तिळगुळ घ्या गोड गोड बोला, लेणे संक्रांतीचे.
हां, आमचा राजकुमार तयार झालेला आहे.
शंभू इकडे बघ.
tilgul घ्या, गोड गोड बोला.
अगदी दहा मिनिटात माझ्या वड्या तयार झालेल्या आहे.
एवढा लाडू मिळालाय मला.
हाय, हॅलो, नमस्कार, मी काजल. तर आज आहे संक्रांत आणि संक्रांतीच्या तुम्हा सगळ्यांना खूप खूप शुभेच्छा.
फुले मुले देखुनिया मन भुलले नाही कुणाचे, तिळगुळ घ्या गोड गोड बोला, लेणे संक्रांतीचे.
हां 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 बरं, तुमची आई म्हणायची.
असं माझी आई म्हणायची, म्हणजे आजी म्हणायची.
हां, असं पणजी आजी म्हणायची. आता याच्यात टाकले मी शेंगदाणा आणि तिळाचा कूट आणि आता करायच्या आहे वड्या. त्यासाठी आधीच तेल टाकून ठेवलं आहे. आज तेलाचा करून पाहते मी, नेहमी तुपाचा करतो. आणि हो, गूळ घेतला आहे वाटीभर, किसलेला आहे त्यामुळे तो असा दिसतोय. आणि शेंगदाण्याचं तेल आहे. गूळ छान वितळलेला आहे आणि यात आता आपल्याला हे टाक सगळं टाकलं आणि व्यवस्थित हलवून घेते, सगळं एकत्र करून घेते आणि मग पुन्हा आता वड्या थापून घ्यायच्या. सो काही सगळं दाण्याचा कूट, त्यानंतर गूळ किसलेला होता, तीच आपण कूट तयार असल्याने वड्या करायला काहीच वेळ लागला नाही. अगदी दहा मिनटात माझ्या वड्या तयार झालेल्या आहे. आता जरा सेट व्हायला दहा पंधरा मिनटं लागतील, त्यानंतर आपल्या वड्या तयार आहे. कट करून ठेवला आहे आणि त्यावर खोबऱ्याचा किस पण टाकून ठेवलेला आहे. आकारही कट करून ठेवला आहे की थोडा वेळ सेट झाला की ते आपल्याला लगेच काढता येतील. सो गाईस, चला आता तिळगुळ घेण्यासाठी जायचे मोठ्या काकांकडे आणि अशोक काकांकडे. आमचा राजाबेता तयार तर झाला होता, पण आता आमच्या राजाबेताचा नुनू देश दाखव मी सगळ्यांना दाखव. वन टू थ्री, हे बघा कुर्ता पायजामा आहे मस्त ब्लॅक कलरचा कुर्ता पायजामा आहे.
दाखव, मी दाखवते. हे बघा, आणि हे पायजमा आहे मध्ये आणि हा कुर्ता आहे.
हां, व्हाईट ब्लॅक कलरचा कुर्ता आहे आणि व्हाईट कलरचा पायजामा आहे. मनी तयारी करून घे ना, चल ना पटकन, आई करून देते. चला चला चला, ती आता काय करते,
हे बा, मस्त काळा कुर्ता घालून राजे रेडी. आता फक्त राजांचे भांग पाडायचं राहिलंय.
पाडून देतो ना आम्ही, दोन मिनिटं थांबा.
माझी जोनीली गुणुली. हे बा मस्त.
माझा शूज घालायचे आहेत अजून बरं का, शूज राहिलेत म्हणा माझे घालायचे.
हो हो, शूज शूज राहिले, शूज.
सॉक्स घातलेत का तू? हो म्हण, हो.
हे बा ग बाई, जंटलमन जंटलमन बाई जंटलमन. तीट लावून द्या आणखी एका ठिकाणी. जंटलमन आहे आमचं. अगं खाऊ दे ना, खाऊ दे ना ग, खाऊ दे ना थोडस. भाऊने खरंच खाऊन गेला ग तिळगुळ. काजल उभा राहा.
फोटो काढू दे माझे माऊचा. हो देणार आहे, देणार आहे, आऊ देणार आहे. हे बा आमचा राजकुमार तयार झालेला आहे.
शंभू इकडे बघ,
फोटो काढून दे गा त्या, छान छान फोटो काढ भाऊचे. आणि त्याला मी दिलं होतं तिळगुळाचं, म्हटलं हातात घेऊन याचा फोटो काढू. पाहिला का केवढा लाडू खाल्ला गेला.
खाल्ला गेला का?
हे बा व्हिडिओ म्हणजे मी त्या म्हटलं फोटो काढते तोपर्यंत त्याच्या हातात राहते.
त्याला काय तोंडाला लागला की खाल्लं.
त्याला गोड इतकं आवडतं. हे बा थोडं उभा आहे ना शांततेत.
शंभू इकडे बघ.
मनू तुम का कर ले हो? आहा आ तुम लाडू का ले हो गया? बापे केवढा भरला.
बस बस बस, काजल नको, देऊन दे, घेऊन जा बाई.
त्याच्या हात धुवून दे त्याला ना. तुकडे केले, परत फोटो काढायचा म्हणून दिले तो. शंभू, सो मी तयार आहे, शंभूच्या पप्पांची तयारी झाली आणि आमचा शंभू देखील तयार झालेला आहे. मस्त पांढरा काळ्या रंगाचा कुर्ता आहे, पांढऱ्या कलरचा पायजमा घालून शंभू मस्त दिसतोय आणि त्याचे सगळे फोटो तो बघाच. आज संक्रांत आहे, आपण काही सण असल्यासारखं वाटत नाही, का माहीत का असं. आधी तर फार उत्साह असायचा, नाही तर तयारी करायची तयारी करायची, इकडे जायला जायचं, तिकडे जायला जायचं. हो आले कुलता खाली कला आले बापा tilgul घ्यायला. हो.
आणि आधी रोज दिसते ना तुला.
अहो पाच मिनिटं म्हणा, आजी दिसली नाही माझी, मी बोर गेल आलो ना, आजी चालली आली घरी.
मला देऊन दिलं.
खूप झालेलं आहे.
काकाला देतोय शंभू सारखं सारखं. मांडी जुजू करा, जुजू करा. हा पाय दाखव आधी.
आणि शॉपिंग काकाला.
काका बाय दाखव काका.
काका पाय दाखव नाही.
अरे बाप, तू पाय भावून घाबरून जातो काय करावं.
अरे देवा, अरे डोकं
बाबा आजोबा.
बाबा आजोबा.
इकडे इकडे आजा आजा, एवढ्या वर कसा टेकवेल?
पाय खाली करा, पाय.
जा आजोबा, नमस्कार करा आजोबांना.
खाली खाली खाली. हो, जय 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 जय.
हा, डोकं टेको ना.
आत्या आत्या. लाडू बाहेर येत आहेत, दोन मिनिटं थांबावे.
ए उंदीर मामा कुठे चालला रे? चला इकडे. आला का लाडू?
केवढा लाडू मिळालाय मला. हो धन्यवाद बेटा, धन्यवाद.
त्याच्यामध्ये काय नाही गेले, एक रुपये निघेल का पाच रुपये टाकलेले.
टाकलेत का? हो का?
सोन्याचं नाणं टाकलंय.
जो ज्याला मिळेल तो जिंकला. करते मी.
शोधायचं असेल तर उद्या सकाळी.
नको.
सोन्याचं नाणं बाबांनी टाकून दिलेलं आहे याच्यात प्रत्येकाला.
ज्याला मिळेल तो जिंकला.
भाग्यवान विजेत्यालाच मिळणार आहे. पण म्हटलं ते कधी शोधायचं, आज शोधायचं का उद्या सकाळी?
संक्रांतीच्या शुभेच्छा काकू तुम्हाला.
संक्रांतीच्या शुभेच्छा सगळ्यांना.
मी सगळ्यात लास्टला घेणार आहे कारण मी छोटी मी छोटी आहे, मी सगळ्यात शेवटी.
द्या द्या द्या. लोक भांडतील माझ्याशी. मी काही एक लाडू देत नाही बरं.
शंभूला देऊन द्या.
हे घे tilgul घे. हा. हा. tilgul घ्या, god god bola.
tilgul घ्या,
गोड बोला म्हणा. हा, हे फार महत्वाचं आहे.
चांगले राहा. tilgul घ्या, गोड गोड बोला, गोड बोला, चांगले राहा,
घरातल्यांना चांगलं ठेवा.
आणि सकाळी आठवणी घ्या.
आजी दिला नाही.
संक्रांतीच्या शुभेच्छा. याला पण द्या, याला पण द्या.
तू काय शूट करतो?
नको रे, अरे एवढं
नाही म्हणता म्हणता सगळ्यांकडनं खाल्लंय त्याने.
बाप.
सोन्याचं दुसरं नाणं निघणार आहे बरं का.
नाणं आहे का?
दुसरं नारळ आहे.
सोनाई, पहिलं नाणं बाबांनी दिलंय.
ते काय म्हणतात, आज
नाही, घरी केले आहे ना.
काकू, काकू नाणं केव्हा निघेल, आज की उद्या?
गेले गेले
अगं बाई, फोडावं लागणार आहे का?
आज खायचा लाडू उद्या नाणं निघणार आहे.
आणि त्या पाकात
तुम्हाला माहित नाही आहे का तांब्याचं, पितळीचं, सोन्याचं की साधं नाणं कोणतं टाकणार नेमकं? लाडू तुम्ही केलाय ना काकू? मग
ते गुप्त दान बाबाने.
अंकुल मी
पण मग असं असं पाहायचं का?
सो घरी आलोय, त्यामुळे देवाला नमस्कार हा झालाच पाहिजे. चला चला. शंभू तू म्हण बाबा, बाबा म्हण.
हो, उद्या संध्याकाळी.
बाय, येतो काकू, बाय. चला आता आम्हाला जायचंय पुढे अशोक काकांच्या घरी. हो चला, लावली गाडी.
चला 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 चला.
बाबा काकांकडे देऊन आलो, म्हणजे तिथून घेऊन आलो आणि आता आलोय अशोक काकांच्या घरी. चला चला चला.
कुठे आला तू शंभू? कुठे आला? बरोबर लक्षात राहिलं तुझ्या.
हो, कधी सांगितलं की बरोबर सांगतो. कल्पना आजीने काय आणलं होतं? पपई.
ये कल्पना आजीजवळ. अव्वा देते ना अव्वा.
पपई देणार आहे, पपई पपई घरात पपई ठेवली आहे. दोन मिनिटं विचार केला त्याने पपई पाहिजे.
पपईसाठी तो काय करेल सांगा.
पपई फार आवडते त्याला.
फार पपई आवडते त्याला.
आजी जाऊ थांब ना, आजी तुझ्या जाट तुझ्या जाऊ.
आजी पपई देणार आहे.
आजी पपई देणार आहे.
पपई कुठे आहे आता?
काय आणलं होतं आजीने त्या दिवशी? आ, चला तिळगुळ.
संक्रांतीच्या शुभेच्छा.
नमस्कार करायचा राहिलाय. नाही बा.
आपल्या आधी हुशार आहे तो.
मी देणार आहे तुला निश्चित.
हे घ्या तुम्ही.
हे घे, हे घे, हे घे.
आजोबा देते, आजोबा देते.
हं, खाऊन घे.
इतकं सध्या.
केला केला नमस्कार.
केला त्याने तेवढ्यासाठी.
हा हे घे, आजीला कर.
ते तिखट खातच नाही मग तो.
नाही ना, हा आजीला करा, कल्पना आजीला पण करा.
कल्पना आजी नमस्कार.
नमस्कार कर बाळा. अरे ती ताई आहे.
खाल्ली का तू वडी?
नाही खाते अजून.
आज आज खाल्ली का? मी पण केली होती आज. मी केली आज याचीच.
नाही, लहानच द्या, काही खाल्ले जात नाही काका. संक्रांतीच्या शुभेच्छा. अरे अरे शंभू पडशील रे. घेतले घेतले.
थांब ते.
बाबांकडे लाडू खाल्ला गेला.
आजीचा आजीचा फोन नाही घेऊ.
चला
काय बेटा?
चला आता.
येतो म्हणे, येतो.
सांग त्यांना येतो.
बाय करा, बाय करा.
बाहेर जायची पडली त्याला आता.
हो.
माझ्याकडनं उकुशा पुढच्या वर्षी जास्त बोला आता.
नाही, मला एक मेसेज
शेंडे फोड नाही म्हणता, भरपूर खाल्लं.
नंतर.
शेंडे फोड.
केव्हा येणार आता? केव्हा येशील?
आता येणार आहे.
तुरंत उत्तर आहे, म्हणजे आहे ना, तुरंत उत्तर असतं, तुरंत उत्तर.
आणि किती वाजले रे?
किती वाजले रे?
आठ.
आठ वाजले.
आठ आणि दहा दोन.
आठ सहा दहा.
समसंख्या येतात.
समसंख्या येतात.
शंभू, दहा म्हण, दहा.
दहा सहा म्हण, तीन म्हण, तीन तीन.
एबीसीडी पण येतं आम्हाला डी पर्यंत आता.
ई ई ई पर्यंत.
शंभू, ए म्हण, ए.
तर आता आम्ही आलेलो आहोत बाबांकडे जाऊन. काय गार गार राहते, गार राहते बरं का. बाबांकडे जाऊन आणि घरचा तिळगुळ घ्यायचं राहिलंय, आई पप्पाला द्यायचंय, नमस्कार करायचा. शमूला मात्र झोप येते. तुम्हाला सगळ्यांना खूप खूप शुभेच्छा.
मकर संक्रांतीच्या शंभू हाय करू दे, हाय.
हॅपी म्हण.
happy makar sankranti. याच्या पुढचं मी म्हणतो. बाप रे, एवढी मोठी वडी.
नमस्कार करा.
चल दे.
गोड गोड बोला.
आधी तुझ्यासाठी सांगते ती. हो, याला द्या रे, याला द्या.
याला पण द्या, याला पण द्या.
केलं ना चालू. काका, आईच्या मोबाईल मध्ये क्लिअर का नाही दिसत ग?
संक्रांतीच्या हार्दिक शुभेच्छा, संक्रांतीच्या हार्दिक शुभेच्छा.
आहे बा.
दादा सर, तू पण देऊन दे.
नाही, ते दुसरं आहे ना भुगा.
हो पप्पा, आणि ते धरेल वाटे कोणी तर मी भुगा आणते.
चला द्या, संक्रांतीच्या हार्दिक शुभेच्छा.
संक्रांतीच्या हार्दिक शुभेच्छा.
हो, तुला tilgul घ्या, गोड गोड बोला.
god god बोला असं म्हणायचं.
आईला देताय.
tilgul घ्या, गोड गोड बोला, हळूहळू हळूहळू खा.
एखाद्याला बोला पाहिजे, एखाद्याला बोला पाहिजे.
त्याला कसला हसू आला बा, तुला कसला हसू आला रे?
हळूहळू.
गाईज, शंभू नुकताच झोपलेला आहे. आम्ही तिळगुळ घेऊन सगळं बाबांकडे, अशोक काकांकडे जाऊन आलो. त्यानंतर घरी आलो आणि आज संक्रांत असल्याने तिळगुळाची पोळी, त्यानंतर मुगाच्या डाळीची खिचडी, जे सगळं होतं नेहमी तेच आजही झालेलं होतं. आणि घरी आलो, जेवलो, मग शंभूची मजा मस्ती. आज शंभू फार क्यूट दिसत होता. काळ्या रंगाचा कुर्ता घातलेला होता, सो सुंदर सुंदर मस्त गोड गोड दिसत होता. तर आजचा व्हिडिओ इथेच थांबवते. आजचा पूर्ण व्हिडिओ हा संक्रांतीवर आधारित आहे. सगळा आम्ही जी काही मजा मस्ती केली तीच तुम्हाला मी दाखवणार आहे. तर माझा व्हिडिओ आवडला असेल तर नक्की लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करायला विसरू नका. भेटूया उद्या सकाळी साडेआठ वाजता. Thank you so much for watching.